तर फ्रेंड्स, हे बघू शकता फक्त दीड इंचाचं जे शोल्डर आहे मी इथं बोट नेक ब्लाऊज रेडी केलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये या ब्लाऊजचं पूर्ण कटिंग आणि फ्रंट पार्टचं स्टिचिंग आपण बघणार आहोत. सो व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि या ब्लाऊजचं फिटिंगसुद्धा तुम्ही बघू शकता, विदाऊट पॅडेडसुद्धा हे जे ब्लाऊज आहे खूप छान असं बसलेलं आहे छातीमध्ये आणि शोल्डरसुद्धा बघू शकता एकदम छान असं बसलेलं आहे, अजिबात उतरत वगैरे नाही. आता हा आपला मेन पीस आहे आणि अस्तर मी यासाठी घेतलेला आहे एक मीटर. आता इथं मी बनवत आहे अडतीस साईज आणि अडतीस साईजसाठी हे जे मेजरमेंट आपलं पूर्ण असणार आहे. जर तुम्हाला अडतीस साईजसाठी ब्लाऊज बोट नेक कटिंग करायचं असेल तर तुम्ही सेम हेच मेजरमेंट ठेवून कटिंग करू शकता आणि सेम हीच मेथड वापरून तुम्ही प्रत्येक साईजचं जे ब्लाऊज आहे कमी जास्त करू शकता या पद्धतीने. आता हे बघा, सगळ्यात आधी आपण पूर्ण उंची घ्यायची आहे. अडतीस साईजसाठी जी पूर्ण उंची आहे चौदा प्लस एक इंच पंधरा इंच मी उंची घेतलेली आहे. आता आपण यामध्ये शोल्डरमध्ये काय फरक जो आहे आपल्याला करायचा आहे बघा. आता नॉर्मली अडतीस साईजला आपण जे शोल्डर आहे तर ते आठ इंच घेत असतो आणि मुंडा जो आहे आपण आठ इंच घेत असतो. पण या ब्लाऊजला आपल्याला काय करायचं आहे, एक इंच मायनस करायचं आहे. जर तुम्हाला शोल्डरची पट्टी एकदम कमी हवी असेल आणि बोटनेक हवं असेल तर तुम्ही काय करायचं, एक इंच जे आहे यामधून मायनस करायचं आहे. म्हणजे आपलं काय होतं, सात इंच आपलं जे शोल्डरचं माप आहे तर ते आपण इथं घ्यायचं आहे. आता बाकी बोटनेकला आपण काय करतो की जितकं आपलं शोल्डर आहे तितकं आपण हाफ घेतो. म्हणजे जर माझं शोल्डर सोळा असेल तर मी आठ इंच घेत असतो प्रत्येक वेळी. पण आता या ब्लाऊजला काय करायचं आहे, एकदम शोल्डरची जी पट्टी आहे कमी हवी आहे तर त्यामुळे आपण इथं जे शोल्डर आहे एक इंच मायनस केला आणि सात इंच शोल्डर घेतलेला आहे. मुंडा आपल्याला आहे तितकाच ठेवायचा आहे, आठ इंच मी मुंडा घेतलेला आहे. तर हे बघू शकता माझं पूर्ण जे शोल्डर आहे तर ते सोळा इंच येतं, त्याच्यामधून मी हाफ केलेला आहे आठ इंच आणि त्याच्यामध्ये मायनस आपल्याला करायचं आहे एक इंच. आता हे तुम्ही लहान मापाला जरी ही जी ट्रिक आहे तर ती सेम वापरायची आहे, सेम मेथड ही वापरायची आहे. जितकं पण तुमचं शोल्डर असेल त्यामध्ये मायनस एक करायचं आणि आपलं जे शोल शोल्डरचं जे माप आहे तर ते आपलं येतं. आता इथं बघा जे आपलं छातीचं माप आहे साडेनऊ इंच प्लस दोन इंच मी घेतलेलं आहे. कमर जे आहे आठ प्लस दोन इंच मी घेतलेले आहे. त्यानंतर छाती आणि कमर जे आहे अशा पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायची. पाऊण इंच जो आहे मुंडा आपल्याला आतमध्ये घ्यायचा आहे. तर आता हे बघा पाऊण इंच आपण मुंडा आतमध्ये घेतला, त्यामुळे काय होतं की मुंड्यामध्ये कुठेही फुगा वगैरे किंवा रिंकल्स जे आहेत अजिबात येत नाहीत. आता तिथूनच आपण काय करायचं, फ्रंट मुंड्याला एक इंचावरती शेप द्यायचा आहे, बॅक मुंड्याला दीड इंचावरती शेप द्यायचा आहे. आता इथं तुम्ही बघू शकता, आता मला हे जे शोल्डरची पट्टी आहे तर ती दीड इंचाची मला तयार करायची आहे. तर आपण याच्यामध्ये एक इंच जे आहे मार्जिन परत ॲड करणार आहोत. तर एक इंच मार्जिन आपण ॲड कशामुळे करणार आहोत की स्लीव्ज लावत्यावेळी अर्धा इंच त्याच्यामध्ये जी आपली शिलाई आहे तर ती जाणार आहे आणि आपण जो गळा तयार करणार आहे त्याच्यामध्ये आपला अर्धा इंच एक्स्ट्रा जे आहे मार्जिन जाणार असल्यामुळे आपण अडीच इंचाची इथं काय केलेलं आहे पट्टी इथं घेतलेली आहे. म्हणजे तयार होऊन आपलं दीड इंचावरती आपलं आपली जी शोल्डरची पट्टी आहे तर ती तयार होते. आता त्या त्याच्यानंतर इथं बघू शकता तीन इंचावरती मी फ्रंटचा जो गळा आहे तर तो घेतलेला आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला बोट नेकचा जो आहे शेप इथं फ्रंट गळ्याला द्यायचा आहे.
आता हा जर तुम्हाला व्यवस्थित असा प्रॉपर जर शेप द्यायचा असेल तर सेंटरपासून तुम्ही एक इंच घेऊन हा जो बोटनेकचा शेप आहे तर तो देऊ शकता. तर आता हे बघा, आता त्यानंतर प्रिन्सेस कटचा कट पॉईंट जो आहे आपण घेणार आहोत पावणे चार इंचावरती, वरून बस्ट पॉईंट जो आहे आपण घेणार आहोत दहा इंचावरती. त्याच्यानंतर त्याच्यावरती एक लाईन आपण अशी मार्किंग करून घ्यायची. आता मुंड्यापासून खालून वरती आपण अडीच इंचावरती एक मार्किंग केलं. त्याच्यानंतर एक हलक्या हाताने आपण प्रिन्सेस कटचा जो शेप आहे तर तो इथं मार्किंग करून घ्यायचा. त्याच्यानंतर दोन्ही साईडला आपल्याला दीड दीड इंच घ्यायचं आहे, ज्यामुळे काय होतं की विदाऊट पॅडेसुद्धा जे ब्लाऊज आहे खूप छान बसतं. आतमध्ये जो आहे त्याला कफ जो आहे खूप छान येतो, तर त्यामुळे पॅड लावायची सुद्धा काही गरज नाही, म्हणजे आपण कप्स जे लावतो तर ते लावायची सुद्धा काही गरज नाही. अगदी व्यवस्थित छातीमध्ये प्रॉपर शेप येतो यामुळे. आता आपले हे पेपरवरती जे पूर्ण मार्किंग आहे आपण करून घेतलेलं आहे. फ्रंट फ्रंट आणि जो आपला बॅक आहे तर तो सेपरेट करून घ्यायचा आहे. गळ्याच्या दोन्ही साईडला मी कट्स दिलेले आहेत आणि दाखवल्याप्रमाणे आपण फ्रंट पार्टचं जे पेपरवरती कटिंग आहे तर ते करून घ्यायचं आहे. आता हे सगळे पार्ट जे आहेत माझे मी कट करून घेतलेले आहेत पेपरवरती. तर आता आपण हे कट करणार आहोत अस्तरवरती. तर आता सगळ्यात आधी आपला जो पॅकचा पार्ट आहे म्हणजे फ्रंट पार्ट जो आहे आपण पॅक काढणार आहोत, तर त्यामुळे अस्तरच्या पॅक बाजूला आपण सगळ्यात आधी आपला हा जो फ्रंटवाला पार्ट आहे तर तो ठेवायचा आहे. आता कमरपट्टीच्या साईडला तुम्ही बघू शकता खाली मी दीड इंच घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला अस्तरवरती ते मार मार्जिन जे आहे वाढवून घ्यायचं आहे. बाकी गळ्याला वगैरे आहे तसं आपल्याला इथं शेप पूर्ण मार्किंग करून घ्यायचा. आता जी बाजू आपली जॉईंट होणार आहे तर त्या सु त्या साईडला सुद्धा आपल्याला अर्धा अर्धा इंच घ्यायचा आहे. आता प्रिन्सेस कटचा आपला जो दुसरा पार्ट आहे तर तोही अशा पद्धतीने आपल्याला याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे. पहिल्यांदा आपल्याला आहे तसं हे मार्किंग करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपली जी फिटिंगची बाजू असते कमरेकडची तर त्या साईडला दीड इंच वाढवून असं क्रॉसमध्ये आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. आता जी बाजू आपली जॉईंट होणार होती तर त्या साईडला सुद्धा मी तर थोडं थोडं अर्धा इंच जे आहे म्हणजे अर्धा इंचपेक्षा सुद्धा जर कमी घेतलं तरी चालेल, जितकं तुम्ही शिलाईमध्ये कापड घेता तितकं हे घ्यायचं आहे. आता फ्रंट पार्टचे जे माझे पार्ट्स आहेत त्याचं कटिंग जे आहे मी करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण हा बॅक पार्ट जो आहे ठेवून घ्यायचा आहे अस्तरवरती आणि बॅक पार्ट जो आहे मी ओपन साईडला ठेवलेला आहे, कारण आपलं जे ब्लाऊज आहे तर ते बॅक हुक असल्यामुळे मी अस्तरच्या ओपन साईडला आपला जो बॅक पार्ट आहे तर तो ठेवलेला आहे.
आता इथं बघू शकता वरच्या बाजूला आपण काय करायचं, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं. आता हे अर्धा इंच एक्स्ट्रा आपण का घ्यायचं, कारण पाठीमागं आपण ज्यावेळी हुक लावतो वरच्या साईडला तर कदाचित काय होतं की शिलाई आपण ज्यावेळी हे शिव शिवतो तर त्यावेळी कमी जास्त होतो कापड, तर त्यामुळे आपण हे अर्धा इंच जे आहे एक्स्ट्रा घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जितका आपण तुम्हाला गळा जो आहे बॅकचा काढायचा असेल, कोणताही गळा तुम्हाला काढायचा असेल, आता इथं मी छोटा काढलेला आहे पण तुम्हाला जर मोठा काढायचा असेल तरी तुम्ही कट करू शकता. आता मी एकदम सिंपल असा छोटासा इथं गळा जो आहे बोटनेकचा दिलेला आहे आणि बघू शकता गळ्याची जी रुंदी आहे तर ती सुद्धा खूप जास्त इथं घेतलेली आहे. पट्टी आपण अडीच इंच ठेवलेली आहे शोल्डरची. आता यामध्ये आपण जी स्लीव्ज आहे तर ती कट करणार आहोत. तर स्लीवचे सुद्धा माझे भरपूर असे व्हिडिओ आहेत, जर तुम्हाला सविस्तर माझ्या स्लीवचे व्हिडिओ बघायचे असतील तर ते व्हिडिओ तुम्ही माझे बघू शकता. तर अकरा दहा इंचाची मला स्लीव जी आहे रेडी करायची आहे. सो मी तर अकरा इंचावरती मार्किंग केलं. त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही तीन इंच खाली घेतलेलं आहे शेपसाठी, दोन इंच आतमध्ये घेतलं. त्याच्यानंतर तीन पॉईंट मी काढलेले आहेत. त्याच्यानंतर दोन जे पॉईंट आहेत आपले वरती येतात, एक जो पॉईंट आपला खाली येतो. त्याच्यानंतर मी शेप दिलेला आहे आणि हातरुंदी मी ते का खाली टाकलेली आहे आपली साडेपाच प्लस दोन इंच. आता या मेन कापडावरती आपलं जे सगळे पार्ट्स आहेत आहे तसे हे ठेवून कट करायचे आहेत. मेन कापडावरती आपल्याला कोणतंच एक्स्ट्रा मार्जिन जे आहे घ्यायचं नाही. आता फक्त हे मला शिवायला सोपं जाईल यासाठी मी थोडं थोडं जे कापड आहे तर ते एक्स्ट्रा ठेवत असतो. तर आता हे बघा अशा पद्धतीने आपल्याला सगळे जे आपले पार्ट्स आहेत काढून घ्यायचे आहेत. आता फ्रेंड्स आपण याचं जे स्टिचिंग आहे फ्रंट पार्टचं तर ते सुद्धा बघणार आहोत. आता आपल्याला काय करायचं इथं घ्यायचं आहे कॅनव्हास. विदाऊट कॅनव्हासशिवाय तुम्ही हा जो नेक आहे तर तो करू नका, कारण काय होतं तुम्ही विदाऊट कॅनव्हास जर केला किंवा अस्तर जो आहे पलटी केला तर काय होतं गळा जो आहे लूज पडण्याची शक्यता असते. तर त्यामुळे नेहमी जर तुम्ही बोटनेक बनवत असाल पॅक तर त्याला कॅनव्हास नक्कीच वापरा. जसे तुम्ही वापरलेला आहे, जसा शेप मी इथं कट केलेला आहे अस्तरवरती तसाच शेप जो आहे मी कॅनव्हासवरती सुद्धा कट केलेला आहे बॅक आणि फ्रंटचा. आणि हे जे कॅनव्हास आहे आपल्याला काय करायचं आहे की या अस्तरला जे आपल्याला चिटकवून घ्यायचं आहे, प्रेस करायचं आहे. म्हणजे काय होतं की आपल्याला दुसरी एक्स्ट्रा पट्टी जी आहे आपल्याला काढायला लागत नाही. आता हे बघा दाखवल्याप्रमाणे आपण असं काय करायचं, हे प्रेस करून घ्यायचं आहे पूर्ण.
म्हणजे जे जे फिनिशिंग आहे तर ते सुद्धा खूप छान येतं आणि अंगामध्ये घातल्यानंतर सुद्धा जे आहे कापड अजिबात कुठेही लूज पडत नाही, एकदम प्रॉपर असं बसतं. तर आता हे फ्रेंड्स आपण हे घे करून घेतलेलं आहे प्रेस, इथं बघू शकता. आता आपलं मेन कापड जे आहे आपण घ्यायचं आहे आणि याच्यावरती हा जो आपला पार्ट आहे अस्तरचा तो ठेवायचा आहे आणि गळ्याला आपण एक अर्ध्या अर्ध्या इंचाच्या स्पेसवरती टीप मारून गळा जो आहे आतल्या साईडला पूर्ण पलटी करून घ्यायचा आहे. जसं आपण नेहमी अस्तर जे आहे पलटी करतो आतल्या साईडला तशा पद्धतीने आपण हे पलटी करून घ्यायचं आहे. तर सगळं कापडावरती अस्तरची जी बाजू आहे बघू शकता कशा पद्धतीने आपण ही ठेवलेली आहे. तर एकदम प्रॉपर शेपनुसार आपण टीप मारून घ्यायची. त्याच्यानंतर मधलं जे आपलं कापड आहे तर ते पूर्ण कट करून घ्यायचं. छोटे छोटे कट्सही आपल्याला याला द्यायचे आहेत आणि आपली जी पट्टी आहे अस्तर आहे पूर्ण आतल्या साईडला फोल्ड करायचं आहे. म्हणजे काय होतं की कॅनव्हास जे आहे बरोबर सेंटरला जातं आणि प्रॉपर असा शेपसुद्धा येतो आणि गळा जो आहे अजिबात लूज वगैरे पडत नाही. कारण बोटनेकला काय होतं, जर तुम्ही अस्तर फक्त पलटी केलात विदाऊट कॅनव्हास शिवाय तर गळा लूज पडण्याची शक्यता असते. सो तुम्ही कॅनव्हास जे आहे नक्की वापरा गळ्याला. आता एक्स्ट्राचं सगळं कापड जे आहे आपण कट करून घ्यायचं आहे. आता या पार्टची मला थोडीशी तर रुंदी जी आहे एक्स्ट्रा वाटत होती, सो मी थोडंसं इथं नकळत जे आहे कापड कट केलेलं आहे. प्रिन्सेस कटचा जो दुसरा पार्ट आहे तोही आप आपण अशा पद्धतीने इथं ठेवून घ्यायचा आहे. चारी बाजूने आपण याला टिपा मारून एक्स्ट्राचं सगळं कापड जे आहे पूर्ण कट करून घ्यायचं आणि त्यानंतर नेहमी जसं आपण प्रिन्सेस कट जॉईंट करतो तसा जॉईंट करायचा आहे दोन्ही साईडला. तर फ्रेंड्स आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काही डाऊट असेल तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायचा आहे तेही मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकॉनलाही प्रेस करा जेणेकरून जो व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्याकडे येईल. तर ते बघू शकता आपण फ्रंट पार्ट जो आहे पूर्ण रेडी करून घेतलेला आहे. एक्स्ट्रा जितकं साईडला कापड असतं ते पूर्ण आपण कट करून कमरपट्टी लावून घ्यायचं आहे. Thank you.